नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. makarsankrantiला पतंग उडवून प्रत्येकाने सण आनंदात आणि उत्साहात साजरा केला, पण makarsankrantiच्या दुसऱ्याच दिवशी पतंगाच्या काचधारी मांजामुळे अनेकांचे जीव गेलेत किंवा दगावल्याच्या बातम्या सुद्धा समोर येतात. आणि अशीच काही घटना मुंबईमध्ये घडलेली आहे. मुंबईतल्या धारावीत राहणारा मोहम्मद शेख फारुख ह्या बावीस वर्षीय तरुण प्रवास करत असताना पतंगाच्या या काचधारी मांजामुळे त्याचा गळा चिरला गेला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचसोबत शिल्पा महाडिक नावाच्या अ, एक महिला होत्या, त्या पश्चिम अ, महामार्गावरून प्रवास करत होत्या आणि तेव्हासुद्धा त्यांची हनुवटी या काचधारी मांजामुळे चिरली गेली होती आणि त्यांना गंभीर इजा झाली. त्याचसोबत जालिंदर मेवाणे नावाचे गृहस्थसुद्धा प्रवासादरम्यान त्यांचा गळा चिरला गेला या काचधारी मांजामुळे आणि त्यांना गंभीर दुखापत झाली होती आणि या आता यांच्यावरती उपचारसुद्धा सुरू आहेत. खरं तर ह्याच्या आधीसुद्धा अशी एक घटना घडली होती, ती म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल अ, समीर जाधव यांचासुद्धा अशा या काचधारी मांजामुळे दुर्दैवी मृत्यू झाला होता. आणि या दुर्घटनेनंतर पोलिसांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे काचधारी मांजांची विक्री होते, उत्पादन होतं किंवा साठवणूक केली जाते, या सगळ्यांवरती त्यांनी कारवाई केली होती. आणि या कारवाईत makarsankrantiपर्यंत तब्बल ब्याण्णव जणांवरती अ, जणांवरती कारवाई करण्यात आली होती आणि त्यापैकी सत्तावीस जणांना जी आहे ती अटकसुद्धा करण्यात आली होती. जवळपास दीड लाखांचा काचधारी मांजा जो आहे तो काचधारी मांजा पोलिसांनी या काळात जप्त केला होता. खरं तर हा काचधारी मांजा आणि त्याने हे दरवर्षी घडणारे हे सगळे दुर्दैवी प्रकार आहेत, त्यामुळे या काचधारी मांजांच्या उत्पादनावरच जर का बंदी आणली तर ते सगळ्यात उत्तम होईल आणि बंदी येणं खरं तर गरजेचं आहे, कारण ह्या सगळ्यामुळे हे जे काही अनुचित प्रकार आहेत ते होत असतात. खरं तर आपल्या एका आनंदासाठी आपण अ, ज्या काही गोष्टी करतो तर त्याने दुसऱ्यांवरती संकट येणार नाही ना किंवा दुसऱ्यांच्या आनंदात विरजण पडणार नाही का, याचा विचार नागरिकांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि आता ह्या मुंबईच्या झोपडपट्टीचे जे भाग आहेत तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचे जे काचधारी मांजा आहेत त्यांची अ, विक्री केली जाते, त्यांचं उत्पादन केलं जातं. त्यामुळेच काचधारी मांजांच्या मूळ उत्पादनावरच जर का निर्बंध लादले गेले किंवा त्याच्यावर जर कठोर कारवाई अ, केली गेली तर ते अ, तर तो जो निर्णय आहे तर तो सगळ्यात योग्य ठरेल, कारण त्यामुळेच हे असे अनुचित प्रकार आहेत जे घडतात तर ते नेमके घडणार नाहीत. त्यामुळेच नागरिकांनी सुद्धा कोणताही सण साजरा करताना, आनंद साजरा करताना आपल्या एखाद्या कृतीमुळे दुसऱ्यांच्या आयुष्यात तर आपण दुःख नाही ना टाकत आहोत याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. याच सगळ्या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. आणि मुंबईशी निगडीत अशाच महत्त्वपूर्ण माहिती, अपडेट्स आणि बातम्यांसाठी लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा.